महात्म्य सांगतोय, सावधान चित्तानं ऐका, कारण हे बिल्व वृक्ष आहे, बिल्वाचं पान आहे, बेलाचं पान हे माझ्या भोलेनाथांना अतिशय प्रिय आहे आणि आवडतं. ऐका, आता बेलाचं पान कसं तोडावं, कोणी तोडावं, कोणाला तो अधिकार आहे का बस बस तोडावं, कोणी व्हावं, असं नाहीये माईबाप. त्याला सुद्धा विधी आहे, नियम आहे, क्रम आहे, नियम आहे त्याला सुद्धा. कोणी तोडावं त्याचाही अधिकार भगवान शंकराने दिलेला आहे. बिल्ववृक्ष महादेवांचंच रूप आहे, लक्षात ठेवा. देवांनाही त्याची अतिशय सुंदर पद्धतीनं स्तुती केलेली आहे बिल्ववृक्षाची. त्याचं महात्म्य अतिशय फार थोर आहे. तो बिल्ववृक्ष महादेवांचं स्वरूप असणार. जगामध्ये जेवढी प्रसिद्ध पुण्य पुण्यतीर्थ आहे मायबाप, ते बेलाच्या मुळाशी सूक्ष्म रूपाने निवास करतात. लक्षात ठेवा, जेवढी जगातली पुण्यतीर्थ आहेत, पुण्यतीर्थ तेवढी सुद्धा त्या बिल्ववृक्षाच्या मुळाशी वास करतात, निवास करतात. असंही सांगितलं, जो मनुष्य बेलाच्या मुळाशी महादेवाचं पूजन करतो तो शिवपदाला प्राप्त होतो. बेलाच्या वृक्षाशी जो सदा पाणी टाकतो, त्याची सेवा करतो, त्याला जतन करतो मायबाप, शंकर त्या व्यक्तीवर, त्या जीवावर प्रसन्न राहतात, प्रसन्न राहतात, प्रसन्न राहतात. जो मनुष्य गंध पुष्पानं बेलाचं पूजन करतो मायबाप, या लोकात उत्तम सुख तो प्राप्तती करतो, प्राप्त करतो, संतती प्राप्त करतोय. त्यानंतर सांगितलंय, जो या सतत तिथे दिवा लावतो त्याला सुद्धा तत्वज्ञानाची प्राप्ती होते. जो बेलाच्या बेलाच्या वृक्षाशी दररोज नित्यनियमानं दिवा लावतो त्याला तत्वज्ञान त्या ठिकाणी प्राप्त होतं. हे शिव महापुराण आपल्याला सांगतो मायबाप. जो मनुष्य शिवभक्ताला, जे शिवभक्त आहे, भगवान शंकराचे भक्त आहे, त्या शिवभक्ताला बेलाच्या वृक्षाशी त्या ठिकाणी भोजन घालतो, अन्नदान करतो मायबाप, तो उत्तम पुण्य फळ त्या ठिकाणी प्राप्त करतोय. आणि विशेष म्हणजे भगवान भोलेनाथाला आवडणारे जी खीर आहे मायबाप, खीर फार आवडते देवाला, फार आवडते. आणि ती खीर जो त्या ठिकाणी अन्नदान करतो, दान देतोय, त्या माणसाचं असणारं जे दारिद्र्य आहे, गरिबी आहे, पूर्णपणे नष्ट होते खीर दान केल्यानं. आपण धरलेलं कार्य जर सफल करायचं असेल मायबाप, तर बेलाच्या झाडाखाली सुकलेली जे फळ असेल त्याला जाळून जर भस्म केला, त्याच्यामध्ये जर तूप टाकलं, जर काम होत नाहीये आपलं, जे काम आपण धरलं नाही ते होत नाहीये, पण बेलाच्या पाळाशी जे जे फळ आहे त्याला आपण बेल म्हणतो, त्याला जाळायचं, त्याची भुकटी करायची, त्याचा भस्म करायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुंब टाकायचा आणि तो दररोज भगवान शंकराचा ओम नमः शिवाय म्हणा, श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणा, हे त्या ठिकाणी कपाळाला लावायचं आणि भगवान शंकराचं स्मरण करून माणसांना त्या ठिकाणी बाहेर पडावं. ते काम निश्चित त्या ठिकाणी सफल झाल्याशिवाय राहत नाही, हे महापुराण सांगताय. आणि असंही सांगतं, जो बेलाचं महात्म्य श्रवण करतो त्याला सुद्धा त्याला दारिद्र्य कदापि येत नाही. यो दद्याचिव भक्ताय स दरिद्रो न जायते. जो हे बिल्व महात्म्य श्रवण करतो, मायबाप श्रद्धेनं श्रवण करतो, त्याला सुद्धा कधी दारिद्र्य प्राप्त होत नाही, लक्षात ठेवा. पण हे सूतजी महाराज, हे जे बिल्व महात्म्य तुम्ही आम्हाला सांगताय, हे बिल्व वृक्षाचं महात्म्य तुम्ही आम्हाला सांगताय, पण हा वृक्ष जो आहे तो प्रगट कसा झाला ते सांगा ना. तर भगवान शंकर म्हणतात तो प्रगट झाला तो लक्ष्मीमुळे प्रगट झाला. कारण एक दिवस असं झालं, बिल्व वृक्ष प्रगट कसा झाला आणि भगवान शंकराला तो एवढा आवडतो का, कशामुळे आवडतो, का आवडतोय, याचं जे महात्म्य आहे आज त्या ठिकाणी सूतजी शौनकांना सांगतात, इकडे नंदिकेश्वर सनकादिकाला सांगतात. ही अतिशय अद्भुत कथा आहे माईबाप. एक वेळेस असं झालं, भगवान विष्णू आणि लक्ष्मीमध्ये थोडाफार वाद झाला. वाद संसार म्हटल्यानंतर तिथे थोडाफार वाद होत असतो बरं का. कितीही कुटुंब त्या ठिकाणी आनंददायक असेल तरी वाद होत असतोच, लक्षात ठेवा. होतो का नाही वाद? तुमचा होतो का? त्याचं भाग्य आहे ना ते. चला, हर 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 हर, जरा जोरात म्हणा ना, हर हर. काय चाललं होतं आपलं, कशाचं महात्म्य चाललंय? हा, बेलाचं महात्म्य. जर मिळालात ना तर भांडणं होतच नाही, लक्षात ठेवा. आज भगवान विष्णू आणि लक्ष्मीमध्ये वाद झाले म्हणून लक्ष्मीला राग आला आणि लक्ष्मी राग राग बाहेर आली आणि काय करावं काय करावं त्या रागामध्ये होते लक्ष्मी. आणि तितक्यात त्या ठिकाणी लक्ष्मीला नारदाची त्या ठिकाणी भेट झाली. नारदाची भेट झाली, लक्ष्मीला थोडं बरं वाटलं. काय झालं लक्ष्मी आई साहेब, का झालं? नाही वाद झालाय, मला आता काय करावं काही कळत नाहीये. लक्ष्मी साहेब तुम्हाला एक सांगू का, मा हे माते तू एक कर, तुला जर शांतता जर पाहिजे असेल हा तर तू भगवान महादेवांच्या पार्थेश्वर लिंगाची त्या ठिकाणी पूजन कर, तपश्चर्या कर. बघ महादेव प्रसन्न झाल्यानंतर निश्चित तुला समाधान मिळेल. आणि लक्ष्मी मातानं तेच केलं मायबाप, नारदाच्या सांगण्यावरून पार्थेश्वर महादेवांचं पूजन करायला सुरुवात केली लक्ष्मीने.
हे पूजन करत असताना, तपश्चर्या करत असताना भोलेनाथ प्रसन्न झाले नाहीये, येत नाहीये. राग आला लक्ष्मीला, कुठपर्यंत तपश्चर्या करायची आहे? म्हणून लक्ष्मीनं काय केलं, रागा रागामध्ये आपलं शिर कापलं आणि शिर कापलं, भगवान शंकर अर्पण केलं आणि त्याच ठिकाणी एक अलौकिक ज्योत प्रकट झाली. एक देवाधिदेव महादेव ढम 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 वाजत त्या ठिकाणी शंखाचा ध्वनी करत, शंख वाजवत माझा भोलेनाथ हा त्रिनेत्रधारी मायबाप, जगाचा मायबाप, देवाधिदेव महादेव आज लक्ष्मीच्या समोर प्रकट झाले. मायबाप काय स्वरूप होतं माझ्या भोलेनाथाचं, वा वा क्या बात आहे. प्रकट झाल्यानंतर लक्ष्मीने भगवान शंकराचं दर्शन घेतलं मायबाप. पण भगवान शंकर प्रकट झाल्यानंतर भगवान शंकराच्या सोबत ते एकटे आले नव्हते, त्यांच्या सोबत एक वृक्ष प्रकट झाला मायबाप. तो वृक्ष सोबत होता त्यांच्या. लक्ष्मीने भगवान शंकराचं दर्शन घेतलं आणि भगवान शंकराला प्रश्न केला, मायबाप तुम्ही एकटे आला नाहीत, पण तुमच्या सोबत हा वृक्ष कोण आहे, हा का प्रकट झालाय? भगवान शंकर म्हणतात, देवी हे तुझ्या तपश्चर्याचं हे फळ आहे आणि तुझ्या तेजानं हा प्रकट झालेला हे वृक्ष आहे. याला श्रीवृक्ष असं म्हणतात. कोणता वृक्ष? श्रीवृक्ष. पण हे लक्ष्मी येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या युगामध्ये याला बिल्व वृक्ष म्हणून हा विख्यात होईल, बिल्व वृक्ष म्हणून. आणि आज लक्ष्मीला भगवान महादेव बिल्व वृक्षाचं महात्म्य सांगतात. शंकरजी म्हणतात, आता जो संवाद आहे लक्ष्मी आणि भगवान शंकराचा संवाद आहे. हे देवी, हा बिल्ववृक्ष मला अतिशय प्रिय राहील. का? कारण हा तुझ्या खडतर तपश्चर्यानं प्राप्त झालेला आहे, त्या त्या तेजानं प्राप्त झालेला आहे. हे तुमच्या तपाच्या साधनेमुळे हा निर्माण झालेला वृक्ष आहे, बिल्ववृक्ष आहे. मला अतिशय प्रिय राहील लक्ष्मी. ऐक, मी तुला या बिल्ववृक्षाचं महात्म्य सांगतो लक्ष्मी. आज लक्ष्मी आई साहेब त्या ठिकाणी श्रोता म्हणून बसल्यात आणि आज महादेव वक्ता म्हणून बिल्ववृक्षाचं स्वतः त्या ठिकाणी महात्म्य सांगतात मायबाप. भगवान शंकर म्हणतात, हा वृक्ष सर्व काही शाश्वत फल देणारा राहील लक्ष्मी. या वृक्षामध्ये सर्व देवतांचा वास राहील. मला एक बेलाचं पान जर त्या ठिकाणी अर्पण केलं ना, तिन्ही तापाचा त्या ठिकाणी मी विनाश करेल. एवढी ताकद, एवढी दिव्यता या बिलवृक्षामध्ये, बिल्वाच्या एका पानामध्ये राहणार आहे. जो या वृक्षाची सेवा करेल तो माझा सेवक राहील, सेवक राहील लक्ष्मी. एक लक्ष्मी या महिन्यामध्ये जो वृक्ष पवित्र प्राप्त झाला, प्रगट झाला, या महिन्याचं नाव आहे श्रावण महिना. कोणता महिना? श्रावण महिना. या श्रावण महिन्यामध्ये हा वृक्ष प्रगट झाला, उत्पन्न झाला.
लक्ष्मी, श्रावण महिन्याचं नाव का श्रावण ठेवलंय? कारण चंद्रयुक्त पौर्णिमा या महिन्यामध्ये येते म्हणून श्रावण मास असं नाव ठेवण्यात आलं. आणि याच महिन्यामध्ये तू खडतर तपश्चर्या केली, या तपश्चर्याच्या तेजानं हा वृक्ष माझ्यासोबत प्रगट झाला. लक्ष्मी, याच महिन्यामध्ये तू तप केलं आणि हा वृक्ष प्रगट झाला. पण लक्ष्मी, या महिन्यामध्ये जो कोणी श्रावण महिन्यामध्ये माझी या बिल्व वृक्षानं माझा अभिषेक करेल, त्याच्या सर्व ज्या कामना असेल त्या मी पूर्ण करेल, निश्चित पूर्ण करेल. लक्ष्मी, हे बोलत असताना, हे महात्म्य सांगत असताना लक्ष्मीने भगवान शंकराकडे पाहिलं आणि मध्येच हात केला, हे भोलेनाथ थोडं थांबता का? भोलेनाथाचं बोलणं लक्ष्मीनं मध्येच रोखलं आणि सांगितलं, भोलेनाथ मी थोडं बोलू, मलाही त्या बिल्ववृक्षाच्या महात्म्यामुळे मला बोलावं वाटलं, त्याच्या संबंधी बोलावं वाटलं. एवढा अलौकिक आणि पवित्र हा बिल्ववृक्ष असेल तर भोलेनाथ मी सुद्धा तुमची भक्त आहे, मी सुद्धा लक्ष्मी आहे, आणि आता माझं ऐका. हे भोलेनाथ, हे महादेव, हे महेश्वर, हे शंकर, जो कोणी या महिन्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये या बिल्वपत्राने तुमची पूजा करेल, हे लक्ष्मी भगवान शंकराला सांगते. या श्रावण महिन्यामध्ये बिल्वपत्रानं, बिल्ववृक्षानं, बिल्वपत्रानं, बिल बेलाच्या पानानं जो कोणी श्रावण महिन्यामध्ये तुमची पूजा करेल, हे महादेव, त्याच्यावर लक्ष्मी कृपा करणार नाही. काय सांगितलं? जो कोणी बिल्वपत्राने श्रावण महिन्यामध्ये तुमची पूजा करेल त्याला लक्ष्मी प्राप्त होणार नाहीये. असं म्हणल्यानंतर भोलेनाथ टवकारले, लक्ष्मीकडे पाहू लागले, का बोलतेस लक्ष्मी बिल्व महात्म्य सांगतोय आणि तू म्हणतेस की श्रावण महिन्यामध्ये बिल्व पत्राने जर माझी पूजा केली तर लक्ष्मी प्राप्त होणार नाहीये. लक्ष्मी म्हणते, भोलेनाथ माझं बोलणं पूर्ण झालं नाही, जरा ऐका ना मी काय बोलते, जरा भक्तालाही बोलून दिलं पाहिजे, चान्स दिला पाहिजे. ऐका, माझं वाक्य पूर्ण नाही झालं, ऐका हे माझ्या भोलेनाथ, जो श्रावण महिन्यामध्ये बिल्व पत्रानं तुमची पूजा करेल, अभिषेक करेल, त्याला लक्ष्मी प्राप्त होणार नाहीये. हे भोलेनाथ, त्याला महालक्ष्मी प्राप्त होईल. हा, त्याला लक्ष्मी प्राप्त होणार नाहीये, त्याला महालक्ष्मी प्राप्त होईल, महालक्ष्मी प्राप्त होईल. हा, जो कोणी श्रावण महिन्यामध्ये एक बिल्व पत्रानं त्या ठिकाणी अभिषेक करेल तर लक्ष्मी नाही पण महालक्ष्मी प्राप्त होईल. हे महात्म्य सांगत असताना त्या ठिकाणी अतिशय आनंद झाला, अतिशय. पण जो बिल्ववृक्षाची सेवा करतो, हे बघा, बिल्व हे पत्र बेलाचं पान कोणालाही तोडायला अधिकार सांगितला नाही, लक्षात ठेवा. कोणी जावा आणि त्या ठिकाणी बिल्वाचे पान तोडून आणावे. एका ठिकाणी ज्यावेळेस वर्ध्यामध्ये माझे आत्ता पाठीमागे या कथेच्या अगोदर वर्ध्यामध्ये कथा होती ना, याला यवतमाळमध्ये, तिथे एक जण सुंदर असं नियोजन होतं, फार मोठं नियोजन होतं मायबाप. आणि समोर सुंदर असं अलौकिक पार्थिवलिंग त्यांनी बनवलं होतं. आणि दररोज पहिल्यांदा माझं प्रथम दर्शन त्या पार्थिवलिंगाचं व्हायचं. पण प्रत्येक दिवशी त्या ठिकाणी बेलाचं पान ते आणायचे. पण एक दिवस असं केलं, त्यांनी बेलाची ती फांटी तोडून आणली, एवढी मोठी फांटी आणली माझ्या हातात दिली. मी त्या पाहिलं, बेलाचं पान एक त्यांच्याकडून तोडून घेतलं आणि देवाला वाहिलं आणि व्यासपीठावर बसलो. आणि त्या दिवशी नेमकं बिल्व महात्म्य होतं मायबाप. आणि शास्त्र सांगताय की कोणीही जावं, कोणीही त्या बेलाच्या झाडावर चढावं, बस बस ते बेलाचे पानं तोडावं, देवाला वाहावे, ही सेवा नाहीये मायबाप, ही पूजा नाहीये. पूजेमध्ये सुद्धा नाजूकता आहे, लक्षात ठेवा, शास्त्र आहे. भगवान शंकर माता लक्ष्मीला म्हणतात, हे माता लक्ष्मी, जो कोणी त्या बेलाची सेवा करतोय, ज्याची श्रद्धा आहे, जो कोणी भगवान शंकराची सेवा करतोय त्यालाच तो अधिकार आहे. ते फांटी तोडायचा नाहीये, फक्त एकच बेलाचं पान त्याला आपलं नक न लागता, त्रास न होता. कारण असं सांगितलं, बिल्व वृक्ष हा साक्षात भगवान शंकराचं स्वरूप आहे. हा भगवान शंकराचं स्वरूप आहे. आणि जर भगवान शंकराचं स्वरूप असतानाही आपण जर वरती जाऊन ते फांट्या तोडत असेल तर किती पाप आहे मायबा. म्हणून बेल तोडत असताना सुद्धा आपलं नख त्या बेलाच्या पानाला लागू नये, आल्हाद त्रास न होता ते श्रद्धेनं ओम नमः शिवाय म्हणून किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून मी तुम्हाला समर्पण आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणजे देवा, हे महादेवा, मी समर्पण आहे तुम्हाला. आणि हे मंत्र म्हणून त्या ठिकाणी ते बेलाचं पान तोडावं, श्रद्धेनं तोडावं आणि एक एक पान तोडून त्या ठिकाणी आपल्या घरी आणावं आणि आणल्यानंतर त्या ठिकाणी भगवान शंकराला अर्पण करावं. बरं, असं नाही नाही पान मिळालं तेच पान तुम्ही घेऊ शकता. पण एक सांगू का, जी पूजा केली तुम्ही भगवान शंकराची, ती पूजा उचलण्याचा अधिकार कोणालाही दिलेला नाही, कोणालाही नाही. जर भगवान शंकर असेल, कोणत्या देवात जर पूजा केली असेल तर कोणीही जाऊन ती पूजा उचलू नये किंवा पानं काढू नये. जर काढायचे असेल तर काय करा, दोन हातामध्ये दोन बेलाचे पानं घ्या, या हातामध्ये आणि या हातामध्ये दोन्ही बेलाचे पानं घ्यायचे, भगवान शंकराचं दर्शन घ्यायचं. नंतर ते असलेली जी समिधा आहे, जी फुलं आहेत, त्या ठिकाणी ते उचलण्याचा अधिकार त्या व्यक्तीला आहे. किंवा जायचं आणि कोणी तेव्हा गिरी पुरी भारती ब्राह्मण यांना तो अधिकार दिलेला आहे. हर हर.
जरा म्हणा जरा जोरात हर हर. हा, जेवढं त्या ठिकाणी तुळशीची महिमा सांगितली तेवढीच बिल्व वृक्षाची महिमा सांगितली आहे. म्हणून त्या ठिकाणी बिल्व वृक्षाची सेवा हीच भगवान शंकराची सेवा आहे. आणि असंही सांगितलं की त्या ठिकाणी जर नाही सेवा करता आली, जिथं बिल्व वृक्ष असेल, बरं का दादा, जिथं बिल्व वृक्ष असेल, नुसतं लांबून त्या बिल्व वृक्षाचं दर्शनही झालं तरी माझ्या भगवान शंकराचं दर्शन आहे. हा, म्हणून लक्ष्मीच्या तपश्चर्यानं प्रकट झाला, म्हणून तर भगवान शंकराला हा बिल्व वृक्ष आवडला. त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रचं त्रयायुधं त्रिजन्मा पापसहारं एक बिल्व शिवार्पणम्. हा, त्रिज तीन जन्माचं जर एक बिल्व भगवान शंकराला अर्पण केलं तर तीन जन्माचं पाप नाहीसं होतं असं सांगितलंय. तीन पानाचं, तीन पानाचं बेन. त्रिशाखै बिल्वपत्रेश्च त्रिचिन्द्रे कोमले शुभे शिव पूजा करिष्यामि एक बिल्व शिवार्पणम्. अखंड बिल्वपत्रेण पूजिते नंदिकेश्वरे शुद्धयन्ति सर्व पापेभ्य एक बिल्व शिवार्पणम्. शाल ग्रशिलामेकां विप्राणाम जातु अपर्येत सोमयज्ञ महापुण्यं एक बिल्व शिवार्पणम. अरे एक बिल्व भगवान शंकराला अर्पण केल्यानंतर सोमयज्ञ केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं, मायबाप आपल्याला मिळतं. पुढे बघा ना, हे बिल्वाष्टक आहे. दंती कोटी सहस्राणि वाजपेय शतानि च कोटी कन्या महादान एक बिल्व समर्पणम शिवर्पणम. अरे एक बिल्व भगवान शंकराला अर्पण केल्यानंतर कोटी कन्या दान केल्याचं फळ प्राप्त होतं. किती कन्या? कोटी कन्या. कन्यासारखं जगात महादान कोणतं नाहीये, नाहीये. सगळ्यात पवित्र दान आहे. कोटी कन्या दान केल्याचं फळ प्राप्त होतं. एक बिल्व अर्पण केल्यानंतर भगवान महादेवांना, माझ्या भोलेनाथांना मायबाप.
लक्ष्म्या सन्नत्तपन्नं महादेवस्य च प्रियं बिल्ववृक्षं प्रयच्छामि एक बिल्व शिवार्पणम्, एक बिल्व शिवार्पणम्. दर्शनं बिल्ववृक्षस्य स्पर्शनं पापनाशनम् अघोर पापसहारम एक बिल्व शिवार्पणम. अरे बिल्वाचं दर्शनही घेतलं किंवा बिल्वाला स्पर्शही झाला तरी त्या ठिकाणी अघोर जीवनात जे पाप झाली मायबाप, ते पापाचा त्या ठिकाणी विनाश होतो, विनाश होतो नुसतं दर्शनानं आणि बिल्वाच्या स्पर्शन के स्पर्श केल्यानंतर. आणि पुढे सांगा, मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपेण. कारण बिल्वाच्या मुळाशी ब्रह्मदेव आहेत, मध्यभागी भगवान विष्णू आहेत आणि त्या ठिकाणी वरती साक्षात देवाधिदेव महादेव आहे. तिन्ही देव त्या बिल्वाशी वास करतात. माय एवढा अलौकिक हा बिल्ववृक्ष आहे, दर्शन न चुकता. अग्रतः शिवरूपाय एक बिल्व शिवार्पणम. बिल्वाष्टकमिदं पुण्यं यः पठेत्.